अबो, सांडल सांडल. हा कर, हा कर. हा, P P P P P P P P P P. हा, औषध पाणी प्या. Very good morning Rudra. पप्पा नाईटवरून आले तरी तो अजून झोपलेलाच आहे. हा, झोप झाली की नाही? शेंबूड आलाय ना? मग आपल्याला ना आता डॉक्टरकडे जावं लागेल. चल आवर, चल बरं. रुद्राला झालं.
डॉक्टरकडे जायचं?
मग रुद्राला सर्दी झाली आता.
जायचं रुद्र डॉक्टरकडे? काय घ्यायचं डॉक्टर कडून? औषध, इंजेक्शन?
कोणामुळे झाली सर्दी रुद्र तुला? दीदीमुळे. काही पण दीदीमुळेच होतंय तुला. वाजती होय तुला? यो, लय थंडी वाजती ना रुद्राला. चला चला, आवरा बरं. ए, चहा बनव बरं, चहा पिऊ द्या आम्हाला एकदम थंडीचा.
पटकन म्हणे आम्हाला जायचंय नीचे डॉक्टर
जायचंय परत आम्हाला आहे ना डॉक्टरकडं. आणि उन्हाला थोडं बसत मग जरा बरं वाटन जेवायला.
आम्हा आंघोळ करून.
रुद्र, अय्यो, हे कडे कोणी काढले तुझ्या हातातले?
मम्मी.
का काढलेत? हा, कम काढून दिले तिला? हा, काय बोलली तुला ती? काय बोलली? हा, का?
दीदीला मारित होतो काय?
दीदीला तू मारित होता कड्यानी? मग कशाला मारलं तिला? मारायचं नाही ना पिल्या. मग घेतले मम्मीने काढून. आता आता हाय बिना कड्याचा तो. अयो, लय भूक लागली होती गड्या. बायकोने बरंच झालं.
वाटाणे बनवले.
वाटाणे आहेत का आपले? चणे, चणे, चणे म्हणजे हरभरा उकडून दिलेत. चांगले असते सकाळ सकाळ खाल्लेले. खा रुद्र, सर्दी काय होती.
गरम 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 चांगलं.
रुद्र, तुला काय घालायचं होतं? काय घालायचं होतं? काय घालायचं होतं?
नाही.
जॅकेट घालायचं होतं ना?
हा.
मम्मीने नाही दिलं घालून. काय म्हणली मम्मी? नाही बोलली होय तुला? हा, ते तोंडात हात नको घालू. चला आता डॉक्टरकडे जायचं ना डॉक्टरकडे आपल्याला. तू नीट झाला? सकाळी तुला आजारी होता तू.
आजी नाही.
आता नाही होय? मग काय करायचं, जायचं आहे का नको जायला?
मी बाले थंड मी बाले मी बाले चाचा पप्पा.
हा, काय म्हणताय? काय म्हणताय?
मी बाले माझ्यावरती ना
मी बाहेर सायकल खेळणार.
तू सायकल खेळणार?
बाले.
Okay okay. मी चाललो होतो. काय आणायचंय भाजीला?
टोमॅटो.
टोमॅटो, हिरवी मिरची.
हा.
नाही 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 नाही.
रुद्र ऐकू दे ना, रेकॉर्डिंग करून घेऊन जाऊ, परत लक्षातून जायचं. काय काय?
टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता.
डॉक्टरच नाहीत पण तुला तुला डॉक्टर्स नाहीत. आता जायचं माग घरी जायचं का? थांबायचं होय?
हा, येईन डॉक्टर.
डॉक्टर येते का नाही? हा, किती टाइम झालाय? हा, कंटाळा ना बसून बसून तू इकडे बघ, कंटाळा ना? किती टाइम झाला आल्याला तू? बरं, हा रुद्र तू बरं.
हा.
काय घ्यायचंय तुला? उगाच नाटकं लावलेत. हा,
त्याला बघायचं.
काय बघायला? रुद्र काय खातोय? भाजी चपाती खातोय? अरे वा, very good very good. Chutney special हिरव्या मिरचीची. या जेवायला. आता मित्रांनो आम्ही आता जेवण आहे ना, आता झोपायचंय आणि परत नाईटला जायचंय. आज बायकोने मस्त चटणी बनलेली आहे आणि ते वांग भाजलं होतं ना रे बरे.
ते माझ्यासाठी.
अरे मला पण खायचंय ना. मुळा पण तळलेला आहे आणि हरभऱ्याची भाजी बनवली. मस्त जेवण करून झोपतो. लय भारी आहे, लगेच औषध पितो तो. छान छान आहे. आणि कुणाला पाजायचं आधी सांग. तुला पाजा दीदीला नव्हे? दीदीला पाजायचं का तर मम्मीला?
मला मला
हा समजा.
मला नाही.
थांब, थोडं विसरून घेतो. हा.
धुतलेलं आहे.
धुतलेलं आहे.
हम्म.
अगोदर थोडं दीदीला बाजू. बस वरती बस.
काय मग?
होय. रुद्र चल इकडे चल.
नाही. नाही पाणी.
हा हा, दीदीला पाहिजे थोडं, नंतर तुला.
नाही पाणी.
पाणी आहे ना ग्लासात पाणी. हा कर.
नाही पाणी.
तू पाणी. बरं. चला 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 चला, बस बस.
एवढा.
चल.
कडू बी नाही.
5 ml पाजायचं रे रुद्राला, जास्त नाही. चल आकर, लय गुड बॉय आहे. अबो सांड सांड, आकर आकर. हा, P P P P P P P P P P. हा, औषध पाणी प्या. Very good.